जसं आपण ऑफ कॅमेरा बोलत होतो की हल्ली बरीच लग्न ही फार छोट्याशा रिझनवरून तुटतात किंवा नाही लोक एकत्र राहत किंवा नाही त्यांना राहावंसं वाटत आणि ते वेगळे होतात.
हम्म. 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 हम्म.
हे बघून जे अनमॅरिड असतात ते लग्न न करण्याचा निर्णय घेतात किंवा
हो.
खूप विचित्र निर्णय आहे तो. हो.
घाबरतात किंवा मी एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या प्रेमात पडलो आणि माझ्यासोबत पण असं झालं तर माझं काय होईल, किंवा मी इतकी स्ट्रॉंग नाही, मी इतका स्ट्रॉंग नाही. हे सगळं आजूबाजूला सुरू असताना एक अशी न्यूज येते की तुम्ही एंगेजमेंट करताय.
हम्म.
करताय.
हम्म.
कुठेतरी बॅक ऑफ the mind ती भीती तुमच्यातही असेल.
नाही,
नाही.
वा.
अजिबात नाही.
<laughs> अजिबात नाही.
कारण बेसिक खूप महत्वाचं आहे. आपण जेव्हा फाउंडेशनला जातो ना तेव्हा आपल्याला कळतं की गडबड तिथे आहे की नाहीये.
हा.
घर, फॅमिली खूप मोठं त्याच्यामध्ये योगदान असतं फॅमिलीचं. आज आम्ही फॅमिलीमधून पण एवढे एकमेकांच्या सोबत कनेक्टेड आहोत, आमचे रूट्स एवढे घट्ट आहेत ना, आमच्यात जरी काय झालं फॅमिली आडव्या आहेत आम्हाला सांभाळायला, किंवा किती काही झालं तरी आज आम्ही ज्या पद्धतीने रिलेशनशिप आमचं मेंटेन करतो किंवा आम्ही चाललोय पुढे, आम्ही हे ठरवलंय की आपण एकमेकांचा जीव घेऊ पण आपण सोडायचं नाही एकमेकांना.
वाव.
म्हणजे रामलीला हरकत, तू माझ्या पोटाला बंदूक लाव, मी तुझ्या पोटाला लावतो, एकमेकांना गोळ्या घालून मरू, पण भाई सोडायचं नाही. काय होतं ग मला सांग, काय होतं म्हणजे वेगळं काय होतं?
पण मला एक सांग. हा,
एखाद्या वेळेस काम नसेल मला, मी बेरोजगार झालो, ही बेरोजगार झाली, आम्ही पैसे नाही आमच्याकडे, हे होईल, किंवा काहीतरी वर्स्ट सिच्युएशन काहीतरी होईल, जे काय होईल.
म्हणजे हे रिझन नाहीये ग.
पण
आणि एकच लाईफ आहे ना, उद्याचा दिवस कोणी बघितलाय मला सांग?
आणि
एकच लाईफ आहे. उद्या काय होणार आहे माझ्या आयुष्यात, मी उद्या असेल नसेल, हा असेल नसेल, माहिती नाहीये.
पण एकच गोष्ट ज्यामुळे ना खूप होतात ना प्रॉब्लेम, तो म्हणजे विश्वास नाही राहिलेला नात्यांमध्ये, विश्वासच नाही राहिलेला.
ट्रस्ट.
मी खूप लोक पाहतो, तू लग्न कर किंवा गर्लफ्रेंड आहे तुझ्या, निवेदिताही बोलल्या आपल्या कार्यक्रमामध्ये की आता विचारायची भीती वाटते तुझी गर्लफ्रेंड कशी, तुझी बायको कशी आहे, समोर उत्तर येतं ना डिवोर्स झाला किंवा नाही आमचं
हम्म.
हा,
ब्रेकअप झाला, असं होतं. हे का होतं म्हणजे हे आता फक्त आपल्याच इंडस्ट्रीत नाही, ऑल ओव्हर सगळीकडे चाललंय.
सगळीकडेच.
सगळीकडे.
पण हा ट्रस्ट इश्यू काय आहे तो मला आजही कळत नाही. म्हणजे मला माहिती ही मुलगी माझी आहे, या मुलीवर या मुलीचं माझ्यावर प्रेम आहे, आम्ही दोघं जण छान राहतोय
आणि झाले वाद तर काय प्रॉब्लेम आहे ग? म्हणजे वाद झाले, 2 दिवस नाही बोलणार, मग प्रॉब्लेम त्या 2 दिवसात छोटासा
ना, आमचं ठरलेलं आहे. म्हणजे आता आम्ही ठरवलेलं आहे की आपण वाद घातले, भांडलो बिंडलो एखाद्या गोष्टीवरनं, कचाकच भांडलो, म्हणजे व्यवस्थित दार आपटेपर्यंत वगैरे भांडलो तरी पण ना दुसऱ्या दिवशी सकाळी आदल्या दिवशीचा भांडणाचा विषयही आला नाही पाहिजे.
मॅनेज झालं पाहिजे सगळं.
सकाळचा गुड मॉर्निंग असंच झाली पाहिजे आणि समोरच्याने तोंड नाही पाडायचं, मग समोरच्याने पण गुड मॉर्निंग असंच करायचं. आज काय करूया, कालच झालं,
ओके, हे ठरलंय तुमचं.
हो, हे ठरलंय.
ठरलंय.
ओके.
कुठे डोक्याला टेन्शन, आधी यायला काम शोधायचं, पैसे,
म्हणजे भांडणं करणार, भांडणं करणार, पण ते लांबवणार नाही.
अरे बाकीचे किती विषय, काम शोधायचं, इंडस्ट्रीत एस्टॅब्लिश व्हायचं, इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढवायचे, कंटेंट क्रिएटर व्हायचं, फॉलोअर्स महत्वाचे आहेत बाई, त्याशिवाय आता कास्टिंग होत नाही.
बघ ना ग. <laughs> हो आहे, पण तू म्हणजे हे मुद्दे याच्यात आणतोय.
हा, मग हे महत्वाचं, मग हे एवढं प्रेशर आहे, एवढं प्रेशर आहे माझ्या डोक्यावरती, आणि मी काय ही कुठे चालली, कोणासोबत बोलती, कशाला बघत बसू मी, किंवा कशाला आम्ही याच्याशी वाद घालू बसू?
मस्त सरकॅस्टिक तो मुद्दा मांडला त्याने.
काल भाजी माझ्या आवडीची नाही केली, ह्याच्यावरनं भांडण झालेले, आज का उकरून काढायचे? सोडून दे ना यार, चल पुढे चल, आज जाऊ फिरायला, चल पिक्चरला जाऊन येऊ, संपला विषय. हिच्या आई बाबा करायचं तसं, भांडण झाले की पिक्चरला जायचे दोघं जण, पावभाजी
पावभाजी खायला.
आई खूप मस्त.
खायला आणि पिक्चरला जायचे.
पण आता हे हा
म्हणून तर त्यांचं रिलेशन टिकतं ना या जुन्या लोकांचं.
पण मला तेच म्हणायचंय की आपले आई वडील टिकलेत ना, मग आत्ताची पिढी काय कुठले शिंग लावून आली मला तेच कळत नाही. आपले पण तेच सगळे तेच आलंय आपल्या अंगातही.
मला बाकीच्यांचं काय घेणं देणं नाही, आम्ही आमचं टिकवणार, संपला विषय.
संपला विषय, बाकीच्यांचं घेणं देणं.
आणि हे लिहून घ्या.
<laughs>
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.